एक नंबर लाईक डन. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद राणीताई, thank you. झालं का जेवण? लते भाऊ नमस्कार. नमस्कार राणीताई, नमस्कार. 3 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झोप येत नाही का तुम्हाला? हो, झोपायचे लाईव्ह झाल्यानंतर. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. हो का? होळकर दादा आलेले आहे, धन्यवाद. हाय, नमस्कार. झालं का जेवण? 5 number like done, thank you, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? हो, जेवण झालं का?
हो, जेवण झाले. हो का? ठीक आहे, okay. Supporting comment, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. Thank you. नमस्कार दादा, नमस्कार, शुभ संध्याकाळ. धन्यवाद, धन्यवाद. झालं का जेवण? जेवण झालं का? राधे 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 राधे. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप छान असं वर्षाव चालला आहे लाईव्ह मध्ये. Thank you, thank you, thank you. Samarth. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. वहिनी साहेब झोपले तरी पण झोप आता, हो का? <laughs> चोरटी सुटलेला आहे, त्यामुळे आपला पहारा आहे रात्रभर. चोरांचं प्रमाण वाढलं आहे. 12च्या पुढं चोरांची गडबड होते, त्यामुळे झोपणार नाही असं मला सांगतो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव, श्री शंभो. Sir, like done. Thank you, thank you. Like done. वा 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 वा, लाईक डन केल्याबद्दल. हो का, तुम्हाला बघाय मग लागले नाही भाताला. आता मी 10 मिनिटात झोपणार आहे. हो बा. <laughs> 10 मिनिटात, 10 मिनिटात. बर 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 बर, ओके. 10 मिनिटं जाऊया. विठ्ठल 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 विठ्ठल. काय भाजी बनवली आज? करू काय बंद? करू बंद करू. चल. करू काय बंद? तुम्हाला काय काम आहे? मला काय नाही, मला सकाळी माझ्या मुलांसाठी 5:30 वाजता उठावे लागतात. हो हो. आज आंबट भाजी बनवली आहे. हो का? आंबट्याची भाजी का? आंबट चुका.
अरे बापरे, ताई साहेब सुद्धा आज आल्यात. दादा, कसं काय आहे तुमचं? एकदम मजेत, खणखणीत, ठणठणीत. ताई साहेब जेवण हो का? मग आम्हाला काही काम नाही ना? आमचं एवढं काम तुम्हाला नाही. रामकृष्ण हरी. ताई साहेब, झालं का जेवण? छान व्हिडिओ ताई बरं का, एक नंबर. दादा, कसे आहात तुम्ही? एकदम मजेत, खणखणीत, दणदणीत. खाली कमेंट टाका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. डोळ्याने पाहावी पंढरी. पंढरीच्या पांडुरंग विठ्ठला, रुक्मिणीच्या कानड्या विठ्ठला. पंढरीच्या पांडुरंग विठ्ठला, रुक्मिणीच्या कानड्या विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. राधे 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 राधे. ताईंनी एक कमेंट केली आणि पुन्हा खाली कमेंटच नाही केली. का नाही केली बरं? काय असावं कारण? त्यांना आपला काय लाईव्ह आवडला नाही? मग काय एक कमेंट केली आणि लगेच दुसरी कमेंट नाही केली, लाईक नाही केली मला, काय नाही, नाही, काय नाही. बरं बरं बरं. किती वाजले? 12. 12:09.
चोर येऊन मारते <laughs> घर बोलू नये. चोर आपल्याला काय येतात हो आपल्याकडे चोर. बया बया बया. चोर जाऊ शकत नाही मग नीटनेटकं त्यांच्या घरी. <laughs> अं? चोर आल्यावर चोर काय जायचे नाही त्यांच्या घरी नीटनेटकं. इशारा. टेलर चालू है, पिक्चर अभी बाकी है. बाय बाय दादा वहिनी, शुभ संध्याकाळ. हो, करू का बंद मग? मला बा सांगा आता, कमेंट करून सांगा लवकर, बंद करायची का? आता माझ्या सुद्धा डोळ्या येते, आता झोपा वाटतंय. बसा मग. <laughs> बघा मग पिक्चर बघत एकटक एकटक. हो, बंद करा हो या. ओके ओके, करू का बंद? हे बघा बंद, तुम्ही म्हणले ना बंद, बंद, लगेच बंद. Okay, thank you.